नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, तारक मेहता का उल्टा चष्मा ही टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय मालिका आहे. गेल्या 16-17 वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. गेल्या काही आठवड्यांपासून TRPच्या यादीतही ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनावर विशेष छाप सोडली आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनावर विशेष छाप सोडली आहे. या मालिकेच्या सुरुवातीपासून अभिनेते दिलीप जोशी त्यात जेठालालची भूमिका साकारत आहेत. परंतु गेल्या काही एपिसोड्सपासून ते मालिकेतून गायब आहेत. त्यांच्यासोबतच बबिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मुनमुन दत्तासुद्धा मालिकेत दिसली नाही. त्यामुळे चाहत्यांनी विविध प्रश्न उपस्थित केले आहेत. दिलीप जोशी आणि मुनमुन दत्ता ही मालिका सोडत असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. त्यामुळे चाहते खूप निराश झाले आहेत. त्या चर्चांवर आता मालिकेचे निर्माते असित कुमार मोदी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की, तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेबद्दलची एखादी बातमी समोर आली की ती जरा जास्तच व्हायरल होते. अनेकदा मालिकेबद्दल संवेदनशील आणि गैरसमज पसरवणाऱ्या गोष्टीही लिहिल्या जातात. प्रामाणिकपणे बोलायचं झालं तर या गोष्टींचा मी फार विचार करत नाही. जर प्रत्येक अफवेवर उत्तर देऊ लागलो तर हे सर्व कधीच संपणार नाही. मालिकेत जेठालालची भूमिका साकारणारे अभिनेते दिलीप जोशी हे त्यांच्या काही वैयक्तिक कारणांमुळे काही एपिसोड्समध्ये दिसले नव्हते. याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी मालिकाच सोडली. फक्त एकाच भूमिकेच्या अवतीभोवती कथा चालवणं आम्हाला शक्य होत नाही. लोक लगेच अंदाज बांधू लागतात. परंतु मी फक्त मालिकेच्या कथेवर लक्ष केंद्रित करतो. अशा प्रकारच्या अफवांकडे दुर्लक्ष करणंच मी योग्य समजतो, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.